गणपती बाप्पासाठी आज अजून एक नैवेद्य दाखवत आहे तुम्हाला. खूप सोपी पद्धत आहे आणि अमेझिंग अप्रतिम होणारे हे मोदक आहेत. तर चला बनवूया. इथे मी यूज केलेले आहे 1 कप मिल्क पावडर, वजनावरती 125 ग्रॅम मिल्क पावडर आहे. त्याच्यानंतर त्याच वाटीने अर्धा कप दूध घेतलेला आहे. इथे मी भुरा साखर वापरलेली आहे, तुम्ही साधी पिठी साखर वापरली तरी चालेल. 4 टेबलस्पून तूप घेतलं आहे आणि जायफळ वेलची पावडर घेतले. बस एवढंच साहित्य आहे अमेझिंग मोदक करण्यासाठी. तर सगळ्यात प्रथम पॅन चालू करूया आपण आणि पॅनमध्ये आपल्याला मिल्क पावडर भाजून घ्यायचं. बघा मार्केटमध्ये होल मिल्क पावडर ही अशी पावडर मिळते जी आपल्याला वापरायची आहे. 125 ग्रॅम किंवा एक मोठी वाटी भरून मी मिल्क पावडर घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तूप घातलेलं आहे. आणि ही जी मिल्क पावडर आहे ही आपल्याला मंद गॅसवरती परतून घ्यायची आहे. 4 टेबलस्पून तूप हे मध्ये मध्ये मी टाकत गेली होती आणि मिल्क पावडर ही सतत भाजत गेली होती. लक्षात ठेवा, मिल्क पावडर भाजताना गॅस हे मंद आचेवरती असणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही ही मिल्क पावडर भाजणार तेव्हा मिल्क पावडरचं टेक्स्चर हे दाणेदार होतं आणि त्याचा हलकासा कलरसुद्धा चेंज होतो. आपण ब्राउनिश रंगावरती मिल्क पावडर भाजून घेणार आहोत. मोदकचं नावच आपलं kandi modak आहे. जर तुम्ही साताऱ्याचे फेमस कंदी पेढे खाल्ले असतील तर बस त्याच प्रकारचे मोदक तुम्हाला मी दाखवत आहे. तुम्ही हवे असेल तर या रेसिपीपासून मोदकसुद्धा आणि पेढेसुद्धा बनवू शकतात. भाजण्याची प्रोसेस आहे थोडीशी लांब आहे, 15 ते 20 मिनटं लागू शकतात. फक्त लक्षात ठेवा, गॅस हा मंद आचेवरती असणं खूप गरजेचं आहे. तूप टाकत टाकतच आपल्याला मिल्क पावडर भाजायची आहे. मला 4 टेबलस्पून तूप लागलं होतं, तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. दाणेदार ह्याचं टेक्स्चर आलं पाहिजे आणि ह्याचा कलरसुद्धा आपल्याला चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे पण लक्षात ठेवा की तुम्ही जो पॅन यूज करणार तो हेवी बॉटमचा असणं खूप गरजेचं आहे. पातळ बुडाचं जर भांडं घेतलं तर मिल्क पावडर ही खालतून करपून जाईल. तर कलर चेंज होईपर्यंत मस्तपैकी आपण मिल्क पावडर भाजून घेणार आहोत. आपल्याला या रेसिपीसाठी मिल्क पावडरच यूज करायची. बघा किती मस्त दाणेदार तयार झालेला आहे. मी 4 टेबलस्पून तूप वापरलं होतं. आता या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा कप दूध टाकलं आहे. दूध एकदम नका टाकू, थोडंसं दूध टाका, मिक्स करा आणि परत थोडंसं दूध टाका. टोटल मी इथे अर्धा कप दूध घातलं होतं. दूध घालताना गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. आता याचं टेक्स्चर कसं होईल, एकदम दाणेदार होईल. तूप काढल्यानंतर जसं दाणेदार खाली उरतं ना, सेम त्या प्रकारचं आपला इथे खव्यासारखं मिश्रण तयार होईल.
कंदी पेढे हे याच रंगाचे असतात, अप्रतिम होतात. नक्की बनवून बघा. यावर्षी गणपती बाप्पाचा नैवेद्य हा हमखास बनवा, अशी ही रेसिपी आहे. जर तुम्ही खाद्यजत्रेच्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला हे सगळं थंड करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी जायफळ वेलची पावडर पण 1 टीस्पून ॲड केलं होतं. परत व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. थंड झाल्यानंतर मी ह्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकलं आहे. थंड होण्यासाठी 15 ते 20 मिनटं लागतात, घाई नका करू. थंड करून झाल्यानंतर मिक्सरमध्ये घ्या. त्याच्यामध्ये मी भुरा साखर घातली होती. तुमच्याकडे भुरा साखर नसेल तर तुम्ही अर्धा कप पावडर शुगर ॲड केली तरी चालेल. वजनावरती 75 ग्रॅम भुरा साखर होती. सगळं मिक्सरमध्ये व्यवस्थित चर्न करायचं आहे. हार्डली 15 सेकंड मी मिक्सरमध्ये चर्न केलं. बघा किती दाणेदार झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता आपल्याला मोदक बनवायचा आहे. तर मोदकचा कुठलाही साचा यूज करा, तुमच्याकडे जो इझिली अवेलेबल असेल त्या कुठल्याही साच्यामध्ये तुम्ही हा मोदक बनवू शकतात. प्लास्टिकचा साचा असेल तरीसुद्धा चालेल. फक्त लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही मोल्डमध्ये टाकाल तेव्हा दाबून दाबून भरणं खूप गरजेचं आहे. रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आजचे कंदी मोदकची रेसिपी कशी वाटली आहे. आणि जर तुम्ही व्हिडिओ पाहून बनवले असतील तर नक्कीच तुमचे फोटो माझ्यापर्यंत शेअर करा. माझा नंबर आहे 7506832879. तिथे तयार झाले आपलं एकदम अप्रतिम टेस्टचे असे कंदी मोदक. नक्की करून बघा, अप्रतिम होतात. रूम टेम्परेचरवरती आठवडाभर बाहेर राहतील इतके सहज सोप्या पद्धतीने हे मोदक तयार होतात. मोदक खायचे नसेल तर या सेम रेसिपीपासून तुम्ही पेढेसुद्धा बनवू शकतात. आहे की नाही मस्त रेसिपी गणपती बाप्पासाठी?